आज श्री रामभक्त हनुमान जयंती आहे. तुम्हाला माहिती आहे, जगभरात प्रभू श्री रामचंद्रांच्या बरोबर फक्त श्री हनुमानाचीच मंदिरं तुम्हाला दिसतील. प्रभू श्रीरामांच्या बरोबर असंख्य लोक होते, त्यांचे बंधू स्वतः लक्ष्मण सोबत होते, पण लक्ष्मणांची मंदिर आहेत का? मंदिर झालं प्रभू श्रीरामचंद्र भक्त हनुमानांचं. का? कारण हनुमानांची रामचंद्रांवर प्रचंड भक्ती होती, त्यांच्या ठाई प्रचंड निष्ठा होती. निष्ठेनंच देवत्व प्राप्त होतं, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. अयोध्येला परत आल्यावर राज्याभिषेकाच्या वेळी सगळ्यांना बक्षिसं दिली गेली आणि त्यावेळी सीता मातेनं स्वतःचा एक अनमोल हार हनुमानाला दिला. हनुमानाने तो रत्नहार घेतला खरा, पण एका कोपऱ्यात बसून हनुमान त्या रत्नहारातला एक एक मणी फोडून बघायला लागला. सीता मातेनं काही कळेना, एवढा किमती रत्नहार आहे आणि हा फोडून का पाहतोय? सीता मातेने हनुमानाला विचारलं, हनुमान हे काय करताय? आणि हनुमान म्हणाले, या रत्नहारातल्या मण्यात श्री राम आहेत का मी बघतोय, पण इथं कुठंच मला राम दिसेना. जिथं राम नाही त्याचा मला काही उपयोग नाही. खरं तर ओमराजे निंबाळकरांना सुद्धा अनेक आमिष आली, अनेक गोष्टी द्यायची ऑफर सुद्धा आली असेल, पण या पठ्ठ्यानं एकच सांगितलं, जिथं लोककल्याणाचा राम नाही तिथं मला जायचं नाही. श्री हनुमानाने छाती पडल्यावर जसे प्रभू श्री राम दिसले, आमच्या हनुमान भक्त असणाऱ्या ओमराजे नाईक निंबाळकरांच्या हृदयात सुद्धा तशीच तुम्हाला शिवसेना दिसेल, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना. हे निष्ठा असते, ही निष्ठा असते. अहो, 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा केलं. अफजल खान 40,000ची फौज घेऊन महाराष्ट्रावर चालून आला आणि महाराजांच्या सोबत असलेल्या सरदारांना त्यांनी खलिते पाठवले, सोबत येऊन मिळा नाहीतर घरादारावरनं गाढवाचा नांगर फिरवू. असंख्यांना पत्र गेली. असंच एक पत्र खंडोजी खोपड्यांना गेलं, सोबत या नाहीतर घरादारावरनं गाढवाचा नांगर फिरवू. आणि खंडोजी खोपडा गद्दार झाला, अफजल खानाला जाऊन मिळाला. असाच एक खलिता कान्होजी जेधे नाईक देशमुखांकडे आला, तो खलिता घेतला, सोबत या नाहीतर वतनावर जहागिरीवर गाढवाचा नांगर फिरवू. कान्होजी तो खलिता घेऊन महाराजांकडे आले. राजा, अफजल खानाचा खलिता आलाय, काय म्हणतो? जी सोबत या म्हणतो, नाहीतर घरादारावरनं गाढवाचा नांगर फिरवीन. म्हणजे आता सुद्धा नाही का हे भाजपवाले म्हणतात आमच्यात या नाहीतर ईडीआय सीबीआय पाठवू. तसाच प्रकार त्याच वेळी सोबत या नाहीतर घरादारावरनं नांगर फिरवू. महाराजांनी सांगितलं, कान्होजी मग तुम्ही काय निर्णय घेतलात? तसे कान्होजी म्हणले, काय बोलता राज, तसं नव्हे, तुमच्या वतनाचा प्रश्न आहे, घरादाराचा प्रश्न आहे, जहागिरीचा प्रश्न आहे.
तसे ताडकन कान्होजी उठले, शेजारचं तांब्या भांड घेतलं आणि त्यातलं पाणी स्वतःच्या हातावर सोडत ते म्हणाले, राजा हे सोडलं पाणी वतनावर, हे सोडलं पाणी जहागिरीवर, हे सोडलं पाणी कुटुंबावर, हे सोडलं पाणी पोराबाळांवर. ह्यो कान्होजी जगल स्वराज्यासाठी आणि मरल स्वराज्यासाठी. राजा मैदानात ज्यावेळी तुम्हाला हाडं दिसतील, ज्या हाडातनं स्वराज्य स्वराज्य आणि शिवराय शिवराय ऐकू येईल, ती हाडं तुम्हाला या कान्होजी जेधे नाईक देशमुखाची असतील. आजही आमच्या ओमराजे निंबाळकरांना विचारा, त्यांच्या धमन्या धमन्यातनं फक्त तुम्हाला एकच आवाज ऐकू येईल, जय महाराष्ट्र. ही सगळ्यात मोठी निष्ठा आहे. निष्ठेनं राज्य उभा राहतात आणि स्वार्थानं, फितुरीनं, गद्दारीनं ती ढासळतात. हा सगळ्यात मोठा विश्वास आहे. आम्हाला उभारायचं आहे ते आता देशासाठी उभारायचं आहे, आम्हाला उभारायचं आहे ते महाराष्ट्र कल्याणासाठी उभारायचं आहे. हे पहिल्यांदा आपण लक्षात घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कदाचित ही आताची परिस्थिती त्याच वेळी लक्षात आली असेल, म्हणून त्याच वेळी ते असं म्हटले होते की भले जरी सगळे नेते विकले गेले तरी माझं संविधान सुरक्षित राहील, कारण माझं संविधान सर्वसामान्य माणसांच्या हातात आहे आणि माझा सर्वसामान्य माणसांवर विश्वास आहे. ही लोकसभेची निवडणूक नेत्यांची निवडणूक नाही, ही निवडणूक जनतेनं हातात घेतलेली निवडणूक आहे. ही सगळ्यात महत्वाची वस्तुस्थिती. त्यावेळी धाराशिवमधनं कुणी कुठेही महाराष्ट्रात जातो आणि कुणीतरी त्याला विचारलं धाराशिवमध्ये काय होईल, तो म्हणतो धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर.